कार्यकर्ते सगळे बाजूला व्हा, सगळे. मी कार्यकर्त्यांना हात जोडून साष्टांग दंडवत घेऊन विनंती करते की स्टेजवरची गर्दी कमी करा. मला फक्त महादेव महाराजांच्या पाया पडायचंय आणि जायचंय. कृपा करून सगळे कार्यकर्ते बाजूला व्हा, प्लीज शांत राहा.
माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
शंकर, पलीकडली बाजू सांभाळा, आता गोंधळ होईल स्टेजवर. थोडंसं स्वयंसेवक तुम्ही उभा राहून वाटल्यास लोकांना बसवा. हा,
सर सूचना थांबवतो. या नारळी अखंड हरिनाम सप्ताहाला सदिच्छा भेट देण्यासाठी दादा आलेले आहेत. नारायणगडावर त्यांची निस्सीम श्रद्धा आणि भक्ती आहे आणि आज ते गडाचे भक्त म्हणून या ठिकाणी दर्शनासाठी आले आहेत. आपण सगळ्यांनी मनोज दादांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. सर्वांनी हात उंचावून जोरदार टाळ्या वाजवून दादांचं स्वागत करायचं आहे.
स्टेजच्या
ऋषिकेश बेदरे पाटील त्यांच्या सोबत आहेत. सन्माननीय किशोरआप्पा पिंगळे, गोरखभाऊ शिंदे सगळे मान्यवर आहेत. सचिनजी मोटे यांचं या ठिकाणी आगमन आहे. या सगळ्या मान्यवरांचं स्वागत आहे आणि दादांचं स्टेजवर आगमन आहे. आपण सगळ्यांनी कृपया माता भगिनी औक्षण करून त्यांचं स्वागत करतायत. नारायणगडाचे एक भक्त म्हणून आज मनोजदादा जरांगे पाटील आपल्या शिरसमार्ग नगरीमध्ये नगद नगद नारायण
थोडंसं बसून घ्या खाली, कारण भरपूर जागा आहे तिकडे बसण्यासाठी. या ठिकाणी माननीय लोकसभेचे उमेदवार पंकजाताई मुंडे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
सं
पंकजाताई मुंडे यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
संजय नाना कटारे यांची उपस्थिती, त्यांचंही स्वागत आहे संस्थांच्या वतीनं. सर्व माननीय महेशांना दाभाडे, कृपया सर्वांनी शांततेत बसायचं आहे. माननीय पंकजाताई मुंडे Beed लोकसभेच्या भाजपच्या उमेदवार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. वंचितचे उमेदवार माननीय अशोकभाऊ इंगे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत आहे. सगळ्या मान्यवरांचं स्वागत आहे. माननीय राजेंद्रजी मस्के साहेब भाजपचे जिल्हाध्यक्ष यांची या ठिकाणी उपस्थिती आहे, त्यांचं स्वागत आहे या ठिकाणी. या सगळ्या मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत आहे. आणि कृपया संयोजन समितीला विनंती आहे, सत्काराची जी करणाऱ्यांची यादी आहे ती कृपया इकडे आणून द्यावी प्लीज. बाबांची सूचना द्या इकडे हो आणून. सत पुढची जी जागा आहे ती सगळी पुढची जागा रिकामी करा.
थोडंसं बाजूला सरका, पाठीमागं स्क्रीन चालू आहे आणि स्क्रीनला काहीच दिसत नाही. स्टेजवरचं जे काही आहे ते स्क्रीनला पाठीमागं दिसत नाही. अतिशय शांततेत आणि उत्साहात आपला हा या ठिकाणी समारंभ संपन्न होतोय.
पोलीस प्रशासन बांगर साहेब थोडस वर या, वर या थोडस, समितीचे सदस्य थोडस मागे सारखा
हॅलो हॅलो,
वर या, वर या आणि सगळे खाली काढा. पोलीस प्रशासनाचे सर्व मान्यवर, सगळे नेते मंडळी सगळे खाली या.
सर्वांना विनंती आहे, मान्यवरांना सेल्फी घेण्यासाठी गर्दी केली आहे तरुणांनी, कृपया फोटो नंतर घेऊ, फोटो नंतर घेऊ, फोटो घेण्यासाठी कृपया गर्दी करू नका.
कार्यकर्ते सगळे बाजूला व्हा, सगळे. नगद नारायण महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय भवानी. मी कार्यकर्त्यांना हात जोडून साष्टांग दंडवत घेऊन विनंती करते की स्टेजवरची गर्दी कमी करा. मला फक्त महादेव महाराजांच्या पाया पडायचंय आणि जायचंय. कृपा करून सगळे कार्यकर्ते बाजूला व्हा, प्लीज शांत राहा, सगळे बाजूला व्हा, शांत राहा. पोलिसांना सहकार्य करा. चला चला बाजूला व्हा सगळे, शहाण्यासारखे वागा. चला.
आणि एकच माईक चालू ठेवा, माईक तिकडे द्या. अनुष्का संभाजी कोळेकर ही मुलगी हरवलेली आहे, ती कृपया घेऊन जा, आपल्याला विनंती आहे.
स्टेज जवळ आहे मुलगी अनुष्का संभाजी कोळेकर, स्टेज जवळ आहे, तिला घेऊन जा.